आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस भाजपच्या वतीनं सामाजिक कार्यक्रमानं मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी रक्तदान शिबिराच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सकाळपासून रक्तदात्यांनी आपली हजेरी लावून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. यावेळी रक्तदात्यांचे आभार म्हणून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या शिबिराच्या ठिकाणी भाजप पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कर्जत तालुक्यातील भाजप नेरळ शहर मंडल अध्यक्ष नरेश उर्फ पप्पू मचणे यांनी आजवर अनेक सामाजिक कार्य करत समाजासमोर आदर्श उभा केलाय. त्याचप्रमाणे आजही राज्याचे मुख्यमंत्री तथा भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस सामाजिक कार्यानं साजरा करण्यात आला. राज्यात रुग्णाला कमी पडत असणारा रक्ताचा पुरवठा लक्षात घेता आज रक्तदान शिबिराचं आयोजन नेरळ शहरात केलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी हजेरी लावून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. यावेळी भाजप नेरळ मंडळ पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याशिवाय कर्जत तालुक्यातील कर्जत शहर मंडल अध्यक्ष राजेश लाड यांनी कर्जत शहर आणि कशेळे ग्रामीणचे दिनेश रसाळ यांनी कशेळे येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. रक्तदान हेच श्रेष्ठदान याच ध्येयानं आज भाजप पक्षाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन हे वरिष्ठांच्या वतीनं करण्यात आलं होतं. यावेळी प्रत्येक भाजप मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रम ठिकाणी कर्जत भाजप वरिष्ठ पदाधिकारी, महिला वर्ग, युवा पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज राज्याचे आपले लाडके, सर्वांचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवसानिमित्त नेरळ मंडळात आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. त्यानिमित्त आलेल्या सर्व रक्तदात्यांचे मी मनापासून स्वागत करतो आणि इथे आलेले सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि इतर पक्षातूनही सर्व समाविष्ट झालेले आहेत आणि सर्व चांगल्या पद्धतीने रक्तदान होत आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांचा एक चांगला उद्दिष्ट आहे की आजच्या दिवशी त्यांनी सर्व मंडळांना असे आदेश दिलेत की सर्वांनी कोणताही कार्यक्रम न घेता आज राज्यामध्ये रक्तदान व्हायला पाहिजे. त्यानिमित्ताने आजचा जो विक्रमी आकडा राहील असं मला वाटतं आणि आज मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
आज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त नेरळ येथे रक्तदान शिबिर सुरू आहे. पूर्ण महाराष्ट्रात आज देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक मंडळामध्ये 75 रक्त बाटल्यांचं आम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे नेरळमध्ये आज सकाळपासून करण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग येथे आलेला आहे. आतापर्यंत 20 ते 25 बॉटल्स संकलन झालेलं आहे. येणाऱ्या 2-3 तासामध्ये आम्ही आमचं आजचं उद्दिष्ट पूर्ण करू आणि दरवेळेला नेरळमध्ये ज्याप्रमाणे मारवाडी समाज मोठ्या प्रमाणे रक्तदानासाठी येत असतो, तसेच आज त्यांनीसुद्धा इथे सहभाग घेतलेला आहे. शेलू, उमरोली, कोदिवले आणि नेरळ या परिसरातली बहुतेक तरुण मंडळी इथे आलेली आहेत आणि आमचं उद्दिष्ट पूर्ण होईल अशी आशा.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.